काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या भिवंडी पश्चिम विधानसभा काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन. काँग्रेसचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या भिवंडी पश्चिम येथील कार्यालयाचं उद्घाटन भव्य बाईक रॅली व शक्ती प्रदर्शन करून करण्यात आलंय. दयानंद चोरगे हे काँग्रेसकडून भिवंडी लोकसभेसाठी इच्छुक होते, परंतु ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे गेल्यानं दयानंद चोरगे यांनी भिवंडी पश्चिम विधानसभेसाठी जोरदार तयारी करायला सुरुवात केली असल्यानं याच पार्श्वभूमीवर त्यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन भिवंडी पश्चिमेतील हंडी कंपाऊंड या ठिकाणी करण्यात आलंय. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट सुमित घरत, भिवंडी.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.